बाल आनंद मेळावा दप्तर मुक्त दिन, जिल्हा परिषद मॉडेल स्कूल खेड. दिनांक 8/2/2025 रोजी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आजच्या बालानंद मेळाव्यात दिनानिमित्तानं इथे उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय मुख्याध्यापक Thokal sir, Potkule sir, Waje sir, Zaware sir, शाळा व्यवस्थापन समितीचे आणि शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन. आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी विशेष ठरला. विविध खेळ स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा. शाळा हीच केवळ शिक्षकांचं केंद्र नसून विद्यार्थ्यांच्या सर्व विकासासाठी एक व्यासपीठ आहे. आजच्या मेळाव्याचं आयोजन लिखित केलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आनंद घेतला, विविध उपक्रमामध्ये सहभाग घेतला. नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी समस्त गावकरी खेड भैरव यांनी आपला विद्यार्थी घडावा यासाठी शिक्षकांच्या पालकांचं मोठा सव्वाशे एकत्र यावा यासाठी सिद्धार्थ गोकुळ वाजे, तृप्ती अर्जुन वाजे, आदित्य दिगंबर क्षीरसागर, अनन्या अरुण वाजे, श्रद्धा अशोक वाजे, रुद्र पंकज वाजे, श्रद्धा रामराज राजाराम वाजे, काव्या सुदाम वाजे, मुक्ता केशव कचरे, देव सुदाम वाजे व वेदिका संदीप खरोटे या सदरील कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांनी मोठा आनंद घेतला. पालक आणि शिक्षक यांना मिळून आनंद मिळवून देणारे खरे विद्यार्थी होय. मुख्याध्यापक, वर्गशिक्षक यांच्या या अथक परिश्रमामुळे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम अगदी आनंदात पार पडला. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. वारंवार आयोजित हो आणि आपल्या विद्यार्थ्यांना विकासाची चालना मिळो हीच सदिच्छा. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर अशोक पगारे, इगतपुरी.